ते कुठे एमपीला का भाऊ पाणी लागायला का? एमपीवर काय पाणी लागायला लागेल का? इथे पाऊस लय जोरात आहे. पूर्ण भिजलो मी इथं आकाशवाणी केंद्रापाशी. लय जोरात पाऊस आहे.
पाऊस लय जोरात आहे. या पावसामुळे लोकाला थोडं बरं वाटायला लागलंय.
निघतो मी, निघतो मी.
पाऊस लय जोरात आहे.
एक मिनिट. चला.
पाऊस चांगला पडायला लागलाय. असंच जर पडलं ना पाऊस, लोकांना जरा बरं वाटतंय. जनावरांना पाणी पण होत आहे ना प्यायला आणि चारा पण होत आहे. असंच पाऊस जर आला ना, एक चांगलं होतं आहे. म्हणजे कसं आहे, जरा आता थंड वाटायला लागलं आहे, नाहीतर लय गरम होत होतं दुपारी. एकदम थंड वाटायला लागलं आहे ना आता. या पावसामुळे सगळ्यांना जरा दिलासा आला आहे, दिलासा मिळाला आहे. कारण ह्या पावसामुळे एकदम थंड वातावरण पसरलेलं आहे आणि आनंदाचं वातावरण दिसत आहे सगळीकडं या पावसामुळे. आणि जनावरांना चारासुद्धा होईल आणि प्यायला जनावरांना पाणीसुद्धा होईल या पावसामुळे. सोलापूरमध्ये चांगला पाऊस येऊ लागला आहे.
चला.